रविवारी 13 जुलैला सोलापूरमधील अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर शाईफेक हल्ला करण्यात आला. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. गायकवाडांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली जाते. या हल्ल्यात प्रमुख आरोपी म्हणून असलेले दीपक काटे हे भाजपचे पदाधिकारी असल्याने हा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचे म्हटले जात आहे. मुख्य म्हणजे ज्यांना अटक करण्यात आली ते दीपक काटे आणि ज्यांच्यावर हा हल्ला झाला ते pravin gaikwad हे दोघेही मराठा आहेत. गायकवाड यांच्यावरील हल्ल्यामुळे मराठा संघटनांना भाजपच्या मराठा प्रश्नांप्रती असलेल्या गांभीर्याबद्दल पुन्हा शंका निर्माण झाली आहे. या प्रकरणाबाबत आज अक्कलकोट न्यायालयाने दीपक काटे यास जामीन दिला आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकं हे प्रकरण काय, कोण आहेत pravin gaikwad आणि दीपक काटे? या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील राजकारण आणखी तापणार का आणि त्याचे काय परिणाम होतील, जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात DigitalRanshing. Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad हे रविवारी सोलापूर जिल्ह्यात फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी गेले होते. त्या ठिकाणी जन्मेजय राजे भोसले यांचा सत्कार pravin gaikwad यांच्या हस्ते करण्यात येणार होता. मात्र कार्यक्रमस्थळी गायकवाड गेले असता भाजपचे पदाधिकारी आणि शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांच्या नेतृत्वाखाली काही लोकांनी गायकवाड यांच्यावर हल्ला करत त्यांच्या अंगावर शाई फेकली. काटे यांनी संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती न जोडल्याबद्दलच्या रागातून हे कृत्य केल्याचे स्पष्ट केले. राजेंचा एकेरी उल्लेख खपवून घेतला जाणार नाही अशी भूमिकाही त्यांनी मांडली. कार्यक्रम स्थळाबाहेर हा सगळा गोंधळ आणि हल्ला झाला तरी संबंधित कार्यक्रम आयोजक समितीने याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार केली नसल्याने गायकवाड यांनी आयोजन समितीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. काटे यांचे भाजपशी असणारे संबंध आणि आयोजकांनी या प्रकरणाबाबत कोणतीच गांभीर्यता न दाखवल्याने हा हल्ला पूर्वनियोजित होता असं गायकवाड यांचं मत आहे. काटे यांच्यावर भाजप सरकार सुरुवातीला कारवाई करण्यापासून मागे हटत असल्याचे दिसून आले. पण काटे यांचे भाजप नेते आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्याबरोबरचे फोटो माध्यमांत आले. तसेच भाजपचे मित्रपक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांनीही या हल्ल्याचा विरोध दर्शविल्याने अखेर काटे यांना अटक करण्यात आली. ज्यांच्यावर हल्ला झाला ते pravin gaikwad नेमकं कोण आहेत? सोलूज येथे राहणारे pravin gaikwad हे संभाजी ब्रिगेडच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहेत. सध्या ते प्रदेशाध्यक्ष पदावर कार्यरत आहे. त्यांनी मराठ्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समस्या हाताळणारे नेते म्हणून स्वतःची ओळख तयार केली आहे. 2004 मध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातील प्रतिष्ठित भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटची तोडफोड केल्यानंतर संभाजी ब्रिगेड राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी झोतात आली होती. जेम्स लेन यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांवरील पुस्तकामुळे वाद निर्माण झाला होता. लेन याला संशोधन कार्यात मदत केल्यामुळे ब्रिगेडने हा हल्ला केला होता. त्यानंतर पुण्यातील लाल महालातील दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवण्यासाठी संभाजी ब्रिगेडने निदर्शने केली होती.
तसेच क्रमिक पाठ्यपुस्तकांतून दादोजी कोंडदेव हे नाव हटवण्यासाठी या संघटनेने निदर्शनं केली होती. त्यामुळे या सर्वात प्रवीण गायकवाड हे नाव पहिल्यापासूनच चर्चेत राहिले आहे. ज्यांनी हा हल्ला घडवून आणला ते दीपक काटे नेमकं कोण आहेत? दीपक काटे हे शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष आहे. या संघटनेची स्थापना 2016-17 मध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाच्या सुमारास झाली. 2020 मध्ये दीपक काटे यांनी संभाजी बिडी विरोधात एक मोहीम राबवली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की तंबाखू विकणाऱ्या कंपनीने आपला ब्रँड छत्रपती संभाजी महाराजांशी जोडू नये. कंपनीने अखेर आपले नाव बदलून साबळे बिडी असे ठेवले. या वर्षी जानेवारीमध्ये पुण्याहून हैदराबादला जाताना सुरक्षा तपासणी दरम्यान काटे यांच्या बॅगेत 7.65 मिमी कॅलिबरच्या 28 जिवंत गोळ्या आणि 2 मॅगझिन आढळून आल्या. त्यांच्या विरोधात भारतीय शस्त्र कायद्याअंतर्गत पुण्यातील पोलीस ठाण्यामध्ये FIR दाखल करण्यात आला. त्यांना अटक करण्यात आली. या गुन्ह्यासाठी कमीत कमी 3 वर्षांची शिक्षा होते. पण पुढच्या 15 दिवसातच काटे यांची जामिनावर सुटका झाली. काटे यांनी दावा केला की कोणीतरी त्यांची बदनामी करण्यासाठी त्यांच्या बागेत गोळ्या आणि मॅगझिन ठेवल्या होत्या. यासोबतच काटे यांच्यावर धमकावणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. तसंच काटे हे सध्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. तसंच राज्याचे महसूल मंत्री आणि माजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्याशी त्यांचे चांगले संबंध असल्याचे म्हटले जात आहे. मात्र या प्रकरणावर बावनकुळे यांनी भाजपा कधीही कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराला मान्यता देत नाही आणि शिवधर्म कार्यकर्त्याच्या कृत्याशी आमचा काहीही संबंध नाही असे स्पष्टीकरण देत या प्रकरणापासून स्वतःला लांब ठेवले. गायकवाड यांच्यावरील या हल्ल्याचा काय परिणाम होऊ शकतो? 2024च्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या दणदणीत विजयानंतर मनोज जरांगे पाटील, सकल मराठा समाज आणि मराठा महासंघ यांसारखे गट शांत झाले होते. या गटांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मागील महायुती सरकारवर दबाव आणला होता. मात्र भाजपने विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि त्यांच्याशी संबंधित संघटना बॅकफुटवर गेल्या होत्या. गायकवाड यांच्यावरील या हल्ल्यामुळे भाजप पक्षाविरुद्धचा मराठा समाजाचा अविश्वास पुन्हा उफाळून येऊ शकतो, असं मत भाजपशी संबंधित एका ज्येष्ठ नेत्याने व्यक्त केले आहे. गायकवाड यांनी त्यांच्यावरील हल्ल्याचा संबंध सरकारने रचलेल्या एका सुव्यवस्थित कटाशी जोडला आहे. त्यांच्या मते हा हल्ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपा यांनी बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड यांच्या विरोधामध्ये रचलेल्या व्यापक कटाचा एक भाग आहे. माझ्यावर ज्या पद्धतीने हल्ला झाला आहे त्याच प्रकारे आमचे समविचारी प्रकाश आंबेडकर यांच्यावरही भविष्यात असा हल्ला होऊ शकतो, अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे. आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारसरणीवर विश्वास ठेवतो, परंतु उजव्या विचारसरणीचे लोक मनुस्मृती आणू इच्छितात, असं मतही गायकवाड यांनी व्यक्त केलं. या प्रकरणावर मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ मराठा नेते पुरुषोत्तम खेडकर यांनीही भाष्य केलं. त्यांच्या मते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हा एका व्यक्तीवरील हल्ला नाही, तर हा हल्ला मराठा, बहुजन आणि गरिबांच्या कल्याणासाठी एकत्र येण्यासाठी सर्व समान विचारसरणीच्या पक्षांना आणि संघटनांना एक इशारा आहे.
खेडकर यांच्या वक्तव्यामुळे सकल मराठा समाजाने हा मुद्दा गांभीर्याने घेतला. परिणामी सोमवारी मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या अनेक समविचारी संघटनांनी पुण्यात बंद दाराआड बैठक घेतली आणि दीपक काटे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. पण या प्रकरणाबाबत मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब सराटे यांनी गायकवाडबद्दल एक भाष्य केलं. त्यांच्या मते प्रवीण गायकवाड यांनी यापूर्वी केलेली सर्व आंदोलनं ही तशी उजव्या विचारसरणीला मदत करणारीच होती, किंबहुना ब्राह्मणवादाला त्यामुळे पाठबळ मिळाले. तर ओबीसी आणि धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या घटनेचा निषेध केला. मात्र बहुजनांच्या सर्व व्यापक मांडणीत आम्ही येतो की नाही हा प्रश्न त्यांनी विचारला आहे. तुम्ही जे पेरलं तेच आज उगवलं असं म्हणत गायकवाड यांच्या यापूर्वीच्या भूमिकांविषयी हाके यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण महत्वाचे ठरते. या सर्व प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हा पूर्वनियोजित होता का? या हल्ल्यामागे संघ किंवा भाजपचा डाव असू शकतो का? आपलं मत कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा DigitalRanshing. धन्यवाद.